पण अशी आपली तिळाची पोळी तयार आहे, तिळगुळ पोळी तयार आहे. तर मी तुम्हाला एक उघडूनसुद्धा दाखवते, एकदम शेवटपर्यंत सारण जातं, तर नक्की पहा. एकदम व्यवस्थित फुगलेली असते आणि शेवटपर्यंत सारण जातं याच्यात. तर हे पहा, एकदम व्यवस्थित फुगली आहे आणि शेवटपर्यंत सारण जातं. तर नक्की ट्राय करा, या पद्धतीने होते. मंडळी, मी कोमल आपल्या Komal Nagane Patil या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर संक्रांत स्पेशल आहे, तर त्यासाठी आपण तिळाची पोळीची रेसिपी पाहणार आहोत. तीळ पोळी करताना नॉर्मल ज्या चुका होतात त्या काय काय चुका होतात त्या मी प्रत्येक स्टेपला सांगितल्यात, नेमक्या कुठं कुठं चुका होतात त्या स्टेपला, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्या चुका अवॉइड करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तिळाची पोळी करण्यासाठी वरचं आवरण बनवण्यासाठी आपल्याला कणिक लागणार आहे. तर कणकीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे, तर मी तर कणिक घेतली आहे आणि मीठ घेतले, ह्याच्या व्यतिरिक्त तेल एक लागेल. आता खूप जण चिवट होऊ नये, चिकट होऊ नये म्हणून बेसनाचं पीठ, दाण्याचं पीठ, तांदळाचं पीठ या तिन्ही गोष्टी वापरतात. इथं माझ्याकडं हे पावशेर गव्हाचं पीठ आहे, तर तुम्ही एक पन्नास ग्रॅम तुम्हाला वापरायचं असेल तर बेसन पीठ, तांदळाचं पीठ किंवा डाळाचं पीठ वापरू शकता. पण जरी नुसती कणकीत केली तरी काही होत नाही. मी आता फक्त कणकेतच करणार आहे. मी पूर्वापार म्हणजे जी चालत आली त्या पद्धतीनेच करते, त्याच्यामुळे मी फक्त कणिकच वापरली आहे. तर एवढ्याच गोष्टी आपल्याला कणकीसाठी लागणार आहे. तुम्हाला हवं असेल तर नक्की ॲड करा, मी प्रमाणसुद्धा सांगितलं आहे. कणकीसाठी काय काय लागणार आहे ते आपण पाहिलं. आता आतमधल्या सारणासाठी काय काय लागणार आहे, तर इथं माझ्याकडे हे दोनशे ग्रॅम तीळ आहे, म्हणजे दोन वाटी जवळजवळ तीळ आहे. त्याच्यानंतर इथं शंभर ग्रॅम माझ्याकडे शेंगदाणे आहे किंवा सत्तर ग्रॅम घेतले तरी चालतील. गूळ आहे इथं, गूळ माझ्याकडे हा दोनशे ग्रॅम दोनशे ग्रॅमच आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त करू शकता, तुम्हाला हवं असेल तर कमीसुद्धा करू शकता, पण नॉर्मली हे योग्य प्रमाण आहे दोन्हीसाठी. हवं असेल तर जास्त करा, शक्यतो कमी करू नका. त्याच्यानंतर इथं माझ्याकडे वेलची आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्ही खोबरंसुद्धा वापरू शकता. चला तर मग सुरुवात करूया तिळाची पोळी बनवायला. तिळाची पोळी करण्यासाठी इथं मी कणिक आधी मिळून घेते. मी कणकीचं पीठ घेतले, चाळून घेतले, त्याच्यात मीठ ॲड करते. आता पोळी मऊ व्हावी असं वाटत असेल तर शक्यतो गरम तेल नाही टाकायचं. जर पोळी जरा कुरकुरीत व्हावी असं वाटत असेल तर बेसन ॲड करणाऱ्यांना ह्याची काही गरज नाही, पण थोडी कुरकुरीत व्हावी असं वाटत असेल तर एखादा चमचा, खूप जास्त नाही, एखादा चमचा तुम्ही गरम मोहन घालू शकता कुरकुरीतपणा येण्यासाठी. पण जर बेसनच घातलं असेल तर ह्याची काही गरज नाही, किंवा तांदळाचं पीठ घातलं असेल तर ह्याची काही गरज नाही. तर मी दोन्ही नाही करत आहे, तेल पण नाही टाकत आहे आणि बेसन पण नाही टाकत आहे, नुसतं कणिक वापरूनच पीठ व्यवस्थित मळून घेते. तर थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम नाही टाकायचं. आणि व्यवस्थित कणिक ही आपल्याला पोळीसाठी घट्ट लागते, जेव्हा जेव्हा तुम्ही सारण तुमचं घट्ट असतं घट्ट असतं सहज खाली दबल्यावर जात नाही, तेव्हा तेव्हा तुम्हाला कणिक ही घट्ट मळायची असते. उदाहरणार्थ सांजुऱ्याच्या पोळ्यात, त्याच्यानंतर शेंगदाण्याच्या पोळीसाठी, त्याच्यानंतरून तिळाच्या पोळीसाठी, या पोळ्यांसाठी शक्यतो घट्ट दगडापेक्षा थोडंसं कमी तुम्हाला पीठ मळायचं असतं मळताना. चला तर मग मी इथं पीठ हे व्यवस्थित मळून घेते. माझी कणिक एकदम व्यवस्थित मळून झाली आहे. मी इथं थोडंसं तेल घेतलं आहे आणि तेलसुद्धा लावलं आहे. तर ही साईडला ठेवून द्यायचे. तर सगळ्यात पहिली चूक होते ते कणिक तिंबताना, तीळ पोळी किंवा शेंगदाण्याची पोळी किंवा गुळ पोळी करताना, ती म्हणजे कणिक पातळ तिंबली जाते आणि त्याच्यामुळं पोळी फुटते. तर सगळ्यात महत्त्वाची टीप की कणिक घट्ट तिंबली पाहिजे, जेणेकरून सहज हात गेला नाही पाहिजे. या पद्धतीने प्रेस केल्यावरच आतमध्ये हात घेत जातो, नाहीतर ही कणिक घट्ट असते, मळायला सुद्धा थोडासा त्रास होतो. या पद्धतीने ही घनी कणिक मळून घ्यायची. चला तर मग ही साईडला ठेवून देते मी. आता आपण सारण बनवायला सुरुवात करूया. तर tilpoli बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला सगळ्या गोष्टी भाजून घ्याव्या लागणार आहेत. तर सगळ्यात पहिले आपण तीळ भाजून घेतोय. एकदम बारीक गॅसवर भाजून घ्यायचे, नाहीतर तीळ तुमचे भाजणार नाही, ते करपतील आणि आत अर्धे कच्चे सुद्धा राहतील. त्याच्यामुळं एकदम बारीक गॅसवर भाजून घ्या. चला तर मी इथं तीळ भाजून घेते. माझा गॅस बारीक आहे. इथं मी सगळ्यात सगळे तीळ व्यवस्थित भाजून घेतलेत. तर हे मी साईडला काढून घेते. चला तर मग, तर माझ्याकडे इथं बाउल आहे, त्याच्यात हे साईडला काढून घेते. हे सगळे तीळ साईडला काढून घेतलेत एका बाउलमध्ये. शक्यतो कॉटनच्या कपड्यावर टाका, म्हणजे त्याला असं पाणी सुटत नाही. तुम्हाला जर जास्त दिवस तिळाची पोळी टिकवायची असेल तर. आता आपण शेंगदाणे भाजून घेतोय. तर मी इथं शेंगदाणे सुद्धा एकदम बारीक गॅसवर भाजून घेते. आता ज्यांना त्याचे टरफाला काढायचे असतात त्यांनी एकदम बारीक गॅसवर भाजणं महत्त्वाचं आहे. तर मी शक्यतो टरफाले नाही काढत शेंगदाण्याचे घरी बनवताना तरी. तर आता मी काढून दाखवणार आहे तुम्हाला टरफाले सुद्धा शेंगदाण्यांचे. चला तर मग मी इथं बारीक गॅसवर शेंगदाणे भाजून घेते. माझे शेंगदाणे सुद्धा एकदम व्यवस्थित भाजून झालेत आणि मी शेंगदाणे सुद्धा साईडला काढून घेते. आता तुम्हाला हवं असेल तर शेंगदाण्याचा पाला काढला तरी चालेल किंवा नाही काढला तरी चालेल. तर मी शेंगदाण्याचा पाला लगेच साईडला काढून घेणार आहे. तर आपलं तीळ, शेंगदाणे आणि गूळ सगळी तयारी आहे. वेलची आहे ते आपण वाटताना एक एक ॲड करणार आहोत. चला तर आता मग मी मिक्सरच्या भांड्यात व्यवस्थित ॲड करून घेते. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटतं ते आधी टाका. तर मी शक्यतो तीळ टाकते आधी, थोडेसे जेवढे हवे तेवढे.
तो गूळ ॲड करते या पद्धतीने तीळ टाकल्यानंतरून आणि मग शेंगदाणे. तर हे ना बारीक वाटून घ्यायचे आपल्याला. चला तर मग मी हे मिक्सरमधून एकदम बारीक वाटून घेते. वेलची वाटली जाईल, बारीक होईल याच्यात. या पद्धतीने मी ह्याच्यात वेलची पण ॲड करते. एकदम बारीक पद्धतीने मी हे वाटून घेतलंय. तर हे वाटताना शक्यतो चालू बंद चालू बंद करत वाटायचं, नाहीतर काय होतं शेंगदाणाच वाटला जातो, तिळच वाटले जात नाही, असं होतं. त्याच्यामुळं चालू बंद चालू बंद करत कमी जास्त करत वाटून घ्यायचं. चला तर मग मी हे साईडला काढून घेते आता. हे मी साईडला काढून घेतलंय. तर याच पद्धतीने सगळे तीळ आणि गूळ शेंगदाणे मी वाटून घेणार आहे, वेलचीसुद्धा. चला तर मग मी सगळं वाटून घेते आता. तर माझं सगळं तिळगुळ हे व्यवस्थित वाटून झालंय. आता एक लक्षात ठेवा, जेव्हा मिक्सरमध्ये वाटतो तेव्हा अशा गाठी होतात, त्या गाठी व्यवस्थित फोडून घ्यायच्या. आपण वेलची अख्खी टाकली होती ती कुठेतरी राहिलेली असते, ती सुद्धा व्यवस्थित मिसळून घ्यायची, एक एकजीव करून घ्यायचं सगळं, जेणेकरून हे मिक्स व्हावं व्यवस्थित. आता ह्या घाटी गाठी नाही फोडल्या तरी काही होणार नाही, कारण आपण लाटताना शक्यतो ह्याचा असा उंडाच होतो, हातात घेतलं ना की उंडा होतो, हे या पद्धतीने होतं. म्हणून जरी नाही फोडलं तरी काही होत नाही, पण शक्यतो एकजीव होण्यासाठी आणि वेलची व्यवस्थित मिक्स होण्यासाठी हे करून घ्यायचं आहे. चला तर आता आपण आपल्या पोळ्या लाटायला सुरुवात करणार आहोत. आपण हे लाटून घेणार आहोत पोळ्या. तर इथं माझ्याकडे सारण सुद्धा आहे आणि कणकीचा उंडा सुद्धा आहे. तर कणकीचा उंडा घ्यायचा, छोटा घ्या, ज्या पद्धतीने ज्या साईजची पोळी तुम्हाला हवी आहे त्या पद्धतीचा घ्या, जेणेकरून त्या साईजमध्ये व्हावी. तर आमच्या इथे मोठ्या असतात शक्य तेवढ्या, चपातीसारखं म्हटलं तरी चालेल, पण मी तुम्हाला आज नॉर्मल मीडियम साईजची एक पोळी करून दाखवणार आहे. चला तर मग आता लाटायला सुरुवात करूया. लाटताना आता खूप जण तांदळाची पिट्टी वापरतात. तांदळाचं पिट्टी वापरण्याचा मूळ उद्देश काय असतो मी तुम्हाला सांगते. तांदळाची पिट्टी कमी लागते जेव्हा तुम्ही पोळी लाटताना दोन्ही साईडनी, तर तांदळाची पिट्टी चिकटण्याचं प्रमाण हे कमी असतं, ती वरती रफली सरकवते, तुमची पोळी सट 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 सरकवते. एवढा फायदा होतो जेव्हा तुम्ही तांदळाच्या पिट्टीत पोळी लाटता तेव्हा. शक्य कम पीठ कमी लागतं, जे हे आपल्याला वरनं लागतं ते पीठ, असा कुरकुरीतपणा येतो तांदळाचं पीठ जेव्हा तुम्ही वापरता पोळी लाटताना. तर मी काही तांदळाचं पीठ वापरत नाहीये, मी नॉर्मली आपली डेलीची कणिक वापरतीये. तर तर कसं लाटून घ्यायचं, आधी कडे लाटून घ्यायचे व्यवस्थित. जर तुम्हाला आपल्या पोळीच्या उंड्यासारखं भरता येत असेल तर अतिउत्तम. इथं उंडा एकदम व्यवस्थित माझा लाटून झालाय आणि उंड्याच्याच मापाचं मी इथं सारण घेतलंय. सारणसुद्धा लाडू केल्यासारखं करून घेतलंय आणि आतमध्ये गेल्यावर प्रेस केलंय, जेणेकरून सारण जास्त बसावं आणि पोळी फुटू नये म्हणून. आणि जास्त भरलेल्या सारण भरलेल्याच पोळ्या चांगल्या वाटतात, कमी सारण भरलेल्या एवढ्या चांगल्या वाटत नाही. ते कडेपर्यंत सारण गेलं म्हणजे पोळी चांगली वाटते खायला, नाहीतर काहीतरीच वाटते. त्याच्यामुळं शक्यतो सारण जास्त भरा, प्रेस करून घ्या लाडू बनवल्यासारखं, म्हणजे व्यवस्थित बसतं, साईडनी सुटत नाही, हा फायदा होतो. तर आता दुसरी चूक मी सांगितली की सारण भरताना काय होते, जर पोळी कमी सारण भरलं तर कमी सारणातच पोळी होते, पोळी होत नाही व्यवस्थित. आणि सारण शक्यतो लाडू बनवल्यासारखं बसवा, म्हणजे सारण जास्त बसतं. ही दुसरी नंबरची टिप. आता हे व्यवस्थित मी इथं घेतलंय सारण भरून उंडा आपला. शक्यतो उंडा ज्या साईडनी भरलेला असतो ती साईड वरती करायची, म्हणजे सुटण्याचं फुटण्याचं काही भीती नसते. आणि तुम्ही तांदळाचं पीठ वापरत असाल तर तशी पण त्याची काही काळजी करायची काही कारणच नसतं. चला तर मग मी पोळी लाटून घेते. आता पोळी लाटताना हलका हात धरायचा, म्हणजे पोळी व्यवस्थित लाटली जाते. तांदळाचं पीठ लावलं असेल तर खूप पटकन सटकणार तुमची, लक्षात घ्या. आणि ह्या पोळीला खूप जास्त कणिक म्हणजे लावायची गरज नसते, कारण कणिक आपण तिंबतानीच घट्ट तिंबलेली असते, म्हणून कमी कण कणकीत ही पोळी म्हणजे कोरडी कणिक कमी वापरावी लागते आणि क व्यवस्थित पोळी लाटली सुद्धा जाते. तर या पद्धतीने मी सर्व पोळी लाटून घेतेय. चला तर मी पोळी व्यवस्थित अशीच लाटून घेते. आता माझी पोळी एकदम व्यवस्थित लाटून झाली आहे. लाटायचं कधी बंद करायचं, आता इथं दिसायला लागले आपल्याला सारण आतमधलं, तेव्हा लाटायचं बंद करायचं. चला तर मग आता पोळी भाजून घेऊया. तर पोळी करण्यासाठी तवा एकदम व्यवस्थित गरम असावा. गरम तवा झाल्यावर पहिली गोष्ट करायची, आता हा माझा आयनचा म्हणजे लोखंडाचा तवा आहे, तर पहिली गोष्ट कुठल्या पण तव्याला एक करायची, तेल व्यवस्थित लावून घ्यायचं, नाहीतर पोळी चिटकून बसते. पसरायचं पूर्ण, अगदी नॉनस्टिक तवा कसा होतो ना त्या पद्धतीने तवा होतो आणि चिटकत नाही पोळी किंवा तुमचे डोसे वगैरे, जेव्हा तुम्ही तेल लावून आधीच व्यवस्थित तवा गरम करता तेव्हा. चला तर मग आता माझ्या तव्याला व्यवस्थित तेल लावून झालंय पुरेसो आणि तवा व्यवस्थित गरम आहे, तर त्या टायमाला मी पोळी टाकतेय. आता चला तर पोळी टाकून घेते मी ह्याच्यात व्यवस्थित. हे पहा या पद्धतीने गॅस मोठा करायचा किंवा मीडियम करा, मीडियम टू हाय असं करायचं, म्हणजे व्यवस्थित पोळी भाजली जाते. तर पोळी भाजलेली कशी ओळखायची, एका साईडनी तर बुडबुडे यायला सुरुवात होतात, त्या टायमाला पोळी पलटायची आपल्याला. तर हे पहा व्यवस्थित भाजली आहे, तर मी लगेच पलटली. तर अशीच सगळ्या साईडनी पोळी आपण भाजून घेणार आहोत दोन्ही सुद्धा. आता एका साईडनी पलटली आहे, त्या साईडनी आपण तेल लावून घेतोय व्यवस्थित पोळीला. तुम्हाला भाजत असेल तर चमच्यानी किंवा तेल लावायचं कोणत्या पण साधनाने तुम्ही भाजून घेतली तर तेल लावून घेतलं तर चालेल, ही मला दररोजची सवय आहे. तर हे पहा पोळी फुगायला सुरुवात झाली आहे, एकदम टम पोळी फुगते, थोडंसं वेट करायचं. हे पहा एकदम टम्म पोळी फुगलेली आहे. तर पहा एकदम सुंदर, एकदम सुंदर. तर मी दा-, मी पोळी पलटून घेतेय, व्यवस्थित भाजली गेली एका साईडने ती, त्यामुळे. तर पहा याच पद्धतीने. तर अशीच मी सर्व पोळी सर्व पोळ्या भाजून घेणार आहे आणि लाटून सुद्धा. चला तर मग मी सर्व पोळ्या अशाच भाजून आणि लाटून घेते. इथं आपली पहिली पोळी व्यवस्थित भाजून झालेली आहे. तर मी तुम्हाला दोन्ही साईडनी दाखवते. तर पहा, तर ही दोन्ही साईडनी व्यवस्थित पोळी आपली भाजून झालेली आहे. तर पहिली पोळी आपली रेडी आहे. तर इथं मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर पहा किती सुरेख झालेली आहे. चला तर मी सगळ्या पोळ्या अशाच भाजून आणि लाटून घेते. माझी दुसरी पोळी पण व्यवस्थित झालेली आहे. आता आपण ती पण भाजून घेत आहोत. दुसरी पोळी पण व्यवस्थित भाजून घेत आहोत. गॅस मोठा करायचा म्हणजे भाजली जाते. आणि शक्यतो, अ, तवा मध्ये आहे का नाही हे पाहायचं. इथं मी तुम्हाला तिसरी टीप, चौथी टीप सांगितली. आधी तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा. कसा गरम करायचा ही मी तिसरी टीप सांगितली होती. तवामध्ये जर नसेल ना, जसं मगाशी मी दाखवलं, एका साईडनी पोळी भाजली जाते आणि एका साईडनी कच्ची राहते असं होतं. तर शक्यतो ज्यांचे ज्यांचे तवे मोठे आहेत, जसं की माझा हा आळ्यांचा तवा मोठा आहे, तर एका साईडनी भाजली जाते, तवा <coughs> व्यवस्थित नसेल ठेवला, आणि दुसऱ्या साईडनी कच्ची राहते. तर चला हे बघा, ही दुसरी पोळी सुद्धा आपली एकदम व्यवस्थित भाजलेली आहे. तर दुसरी पोळी सुद्धा फुगायला सुरुवात झालेली आहे. दुसरी पोळी सुद्धा एकदम व्यवस्थित फुगलेली आहे आणि भाजलेली सुद्धा आहे. चला तर मग मी दुसरी पोळी सुद्धा साईडला काढून घेते. चला तर मग हे साईडला ठेवून घेते आणि बाकीच्या राहिलेल्या पोळ्या करते.
एकदम झटपट अशी आपली तीळ पोळी, तिळगुळाची पोळी तयार आहे. तर पहा किती सुरेख झाली आहे. पटकन होते, झटपट होते, काही वेळ लागत नाही. त्यामुळे नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर आजची tilpoli ची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.